नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. तर आज आपण बनवणार आहोत पत्तागोबीचे पराठे. तर हे आपण स्टफिंगवाले पराठे करणार आहोत. तर पराठे करण्यासाठी मी इथे घेतलेली आहे पत्तागोबी घेतलेली आहे छोटीशी. तर आता याला आपल्याला व्यवस्थित एक रफली कट करून घ्यायचं आहे, मोठं मोठं कट करून घ्यायचं. तर आता हे मी छान कट करून घेतलेली आहे. आता ह्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता हे धुवून मी निथळत ठेवली होती. आता माझ्याकडे हे चॉपर आहे, ह्याच्यामध्ये आपण गोबी बारीक करून घेणार आहोत. असं खिसून वगैरे घ्यायची नाही, कारण खिसल्याने परत काय होतं, खूप जास्त पाणी सुटतं. या चॉपरमध्ये कसं छान असं व्यवस्थित गोबी आपल्याला बारीक करून घेता येते. तर या पद्धतीनं मी पूर्ण गोबी छान बारीक करून घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला बेसन छान भाजून घ्यायचं आहे. मी इथे एक साधारण दीड चमचा बेसन घेतलेलं आहे. याला आपल्याला छान लाल रंगावर भाजून घ्यायचं आहे. तुम्ही कच्चं पण घेऊ शकता, पण भाजल्याने कसं त्याचा फ्लेवर खूप छान येतो भाजीमध्ये. मग हे भाजून आता मी बाजूला करून घेतेय. सेम पॅनमध्ये आपण दोन चमचे मोठे तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये एक चमचा जिरे मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा कांदा बारीक करून घेतलेला आहे. तर तो कांदा पण आपल्याला लाल रंगावर परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी अद्रक लसणाची पेस्ट घालतीये, ते साधारण एक छोटा चमचा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गोबी घालून घेऊयात. आता ही गोबी छान आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मग आपण यामध्ये आता मसाले घालून घेऊ. मसाल्यामध्ये मी इथे एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धन्याची पावडर आणि एक चमचा मी ओवा, जिरे आणि बडीसोप भाजून त्याची पावडर करून ठेवलेली होती, तर ती पावडर आपण आता यामध्ये मिक्स केलेली आहे. आता हे छान आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आता मिठाने परत काय होणार, याला थोडंसं पाणी सुटलेलं असतं. मग आता हे बेसन त्याचं सगळं पाणी छान शोषून घेतं, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये बेसन घालून घ्यायचं. आता हे बेसन घातल्याने भाजीला फ्लेवर पण खूप छान येतो, कारण आपण ते छान भाजून घेतलेले आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच्यावर आपण छान कोथिंबीर घालून घ्यायची. आता ही भाजी पूर्ण थंड होऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर कणिक मळण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता ही कणिक आपण छान मळून घेऊयात. तर हे जास्त मऊ मळायची नाही आणि जास्त घट्ट पण करायची नाही, अशी व्यवस्थित कणिक ह्याची छान मळून घ्यायची आहे. आता याला थोडंसं तेल लावून आपण पंधरा ते वीस मिनिट याला झाकून ठेवूयात.
आता हे पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आपण याला आता थोडंसं व्यवस्थित अजून मळून घेऊयात. आता मी याचे दोन थोडे छोटे गोळे घेतलेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला भाजी भरून paratha छान लाटून घ्यायचा आहे. पत्तागोबीचे पराठे हे खूप छान लागतात. मुलांना तुम्ही जर या पद्धतीनं करून दिले डब्यामध्ये वगैरे तर मुलं आवडीनं खातील. आता मी इकडे तवा गरम करून ठेवला होता, तर त्याच्यावर आपण आता paratha छान दोन्ही बाजूंनी बटर लावून मस्त त्याला खरपूस भाजून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या. अशा छान छान रेसिपीसाठी मला फॉलो करा. इंस्टाग्रामसुद्धा माझं पेज आहे. तर paratha आता आपला तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात असंच पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.